जय भीम फ्रेंड्स, मी आहे सुरेखा. सुरेखा's ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आता वाजत आहेत चार आणि आमच्या इकडं पाऊस चालू झालेला आहे. आभाळ आलतं, आम्ही खेळू लागल्या होत्या चंपूल. तर हा पाऊस पडत आहे. तर बघा, मोठं पडून उघडत नाही ग. महिनाच चलाय पावसामध्ये, आभाळ येणं पाऊस पडणं चालूच आहे. काय आणलं हो?
इकडं ना.
काय आणलं? माय टिट्या काय भिजलं हो?
कुठे गेलतो?
काय मोठा पाऊस पडला आपल्या इकडं. अं जराशीच भिजल्या. हे पाऊस कसा करायला मोठं पडाय ना आणि उघड नाही बी.
गेला पहिला इकडं आण ना. चालला खायला.
काय आणलं? काय दिल्या?
बघ इकडं रोडलाच विचारून इकडे जाऊ दे.
काय काय होय? टिट्याला काय दिल्या? टिट्यानं काय की खेळता खेळता हे केला. काय होय ते सांग मला. कुल्फी होय? आणि भिजू नको की आधीच सर्दी झाली.